नमस्कार. रविराज आणि प्रतिमाच्या घरी राहणाऱ्या प्रियाला सतत असं वाटत असतं, या सायलीला कसं काय संपवू आणि एकदाचं त्या सुभेदारांच्या घरावर राज्य करू. आणि अशातच आता थेट प्रतिमा आणि रविराज यांना भेटायला सायली अर्जुन आलेले असतात. आता हे वरून प्रियाने पाहिलेलं असतं आणि प्रिया स्वतःशी बोलत असते, आली आली ही सायली इथेही आली, कधी माझा पिछा सोडणार आहे देव जाणे. देवा काहीतरी आयडिया दे मला, संपवायचं हिला मला. आणि अशातच आपण पाहतोय प्रतिमा आता सायली आणि अर्जुनचं खूप छान प्रकारे स्वागत करत असते. ते पाहून मात्र आता प्रियाची चांगलीच सटकलेली असते. प्रिया स्वतःशी बोलत असते, काय ही म्हातारी या सायली आणि अर्जुनचं इतकं स्वागत करण्याची काय गरज आहे. आणि अशातच आता सायलीला प्रतिमा म्हणत असते, बस बस, मी तुझ्यासाठी छान असं चहा पाणी घेऊन येते. आणि लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, प्रतिमा आत्या, अगं हे सगळं तूच कशाला करतेस, आहे ना तुझी मुलगी ती प्रिया, तिला सांग ना. त्यावर लगेचच आता प्रतिमा म्हणत असते, अगदी बरोबर बोललास तू अर्जुन, आज तिच्याच हाताने पाहुणाचार होऊन जाऊ दे. आणि लगेचच आता सायली हो असं म्हणते. तेवढ्यात प्रतिमा मागे वळते आणि मागून पाहणाऱ्या प्रियाला म्हणत असते, काय गं ए प्रिया, ये ना पुढे ये. अगं सायली आणि अर्जुनची खातिरदारी कर, त्यांना काय हवं नवं ते बघ. त्यावर लगेचच प्रिया म्हणत असते, काय चाललंय आई तुझं, तू अशा प्रकारे का वागतेस, तुला माझ्याबद्दल काहीच वाटत नाही का? त्यावर लगेचच प्रतिमा म्हणत असते, काय गं ए प्रिया, काय झालंय काय, तू अशा पद्धतीने का बोलतेस? मी तुला फक्त इतकं म्हणाली ना की सायली अर्जुनचं स्वागत कर, त्यात तुला काय प्रॉब्लेम झाला? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, आई ही जी सायली आहे ना सायली, ही प्रत्येक वेळेला माझ्या यशाच्या आड येत असते. मला काय हवं असतं ना त्याच्या आधी ते तिला हवं असतं. त्यावर लगेचच आता प्रतिमा म्हणत असते, अगं काय बोलतेस तू, कुठला विषय कुठे? त्यावर लगेचच प्रिया म्हणत असते, मी हिचं स्वागत वगैरे काय करणार नाहीये आणि ही तर माझ्या आईला उगाचच त्रास द्यायला इथे येते. त्यावर लगेचच प्रतिमा म्हणत असते, हे बघ प्रिया, तुला जमत नसेल ना तिचं स्वागत करायचं तर सोडून दे विषय, पण तिला असं बोलू तरी नकोस. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, का बोलू नको, ही प्रत्येक वेळेला तुला त्रास देत असते, हिला आईचं महत्त्व काय कळणार, हिच्या आईवडिलांचा नाही पत्ता. हे वाक्य ऐकल्यावर मात्र प्रतिमाला प्रचंड चीड येते. सायलीलाही थोडं दुखल्यासारखं झालं असतं आणि अशातच अर्जुनही खूप चिडलेला असतो. तेवढ्यात प्रतिमा म्हणत असते, काय काय प्रिया, तुझी हिंमतच कशी झाली? बोल ना, बोल, तुझी हिंमतच कशी झाली सायलीच्या आईवडिलांबद्दल असं बोलायची? त्यावर लगेचच आता प्रिया स्वतःशी बोलत असते, बाप रे बाप, ही प्रतिमा काय चिडली आहे. मी तर फक्त सायलीच्या आईवडिलांबद्दल थोडंसं अभद्र बोलले, पण या प्रतिमाचा राग तर पाहण्यासारखा आहे. आणि अशातच आता प्रतिमाने थेट या प्रियाची गचांडी धरलेली असते आणि गराक्कन तिला फिरवत खाली पाडलेलं असतं. प्रतिमा म्हणत असते, तुझी हिंमत कशी झाली सायलीच्या आईवडिलांविषयी असं बोलायची? त्यावर प्रिया म्हणत असते, अगं आई, तुला झालंय का? तू अशी का वागतेस? तू चक्क माझ्यावर हात उचलतेस? त्यावर प्रतिमा म्हणत असते, हो, मला तुला तुझी लायकी दाखवून द्यायची आहे. तू प्रत्येक वेळेला काही ना काही घाण करतेस आणि आज अक्षरशः तू सायलीच्या आईवडिलांविषयी असं अभद्र बोललीस ना, आता मात्र मी तुला वरून खाली फेकणार आहे. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, आई नको वेड्यासारखं वागू, अगं चुकले मी, नाही बोलणार यापुढे असं, पण मला वरून खाली फेकण्याचा विचार मनात आणू नको. आणि तेवढ्यात आपण पाहतोय अर्जुन म्हणत असते, प्रतिमा आत्या, खरं तर हिला वेगळ्या पद्धतीने जाब विचारायला हवा. त्यावर प्रतिमा म्हणत असते, वेगळ्या पद्धतीने म्हणजे? त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, हिने आत्तापर्यंत काय काय षडयंत्र केलं आहे ना त्याबद्दल. त्यावर लगेचच आता प्रिया मूग गिळून गप्प बसते, कारण तिला कळून चुकलेलं असतं अर्जुनकडे तर आपला लेखाजोखा आहे, त्यामुळे इथे शहाणपणा न केलेला बरा. आणि अशातच आता प्रिया तिथून उठून आपल्या बेडरूममध्ये जात असते. तेवढ्या तिथे रविराज आलेले असतात. ते बोलत असतात, काय काय चाललंय इथे? आणि सायली बाळा तू? आणि अशातच आता सायली म्हणत असते, हो काका. आणि अशातच आता सायलीच्या बाजूला उभा असलेल्या अर्जुनला पाहून रविराज म्हणत असतात, काय ज्युनियर कसा आहेस? त्यावेळेला अर्जुन म्हणत असतो, सिनियर मी बरा आहे, पण तुझ्याकडे अशा एका प्रकारची केस घेऊन आलो आहे ना की ती पाहिल्यावर तू गोंधळणार आहेस. त्यावेळी रविराज म्हणत असतात, अच्छा आण आण. आणि अशातच आता अर्जुन थेट रविराज यांच्या बेडरूममध्ये जातो. इकडे आपण पाहतोय आता प्रतिमा सायलीला म्हणत असते, प्लीज सायली, प्रियाबद्दल काहीही वाईट वाटून घेऊ नकोस, ती अशीच फटकळ आहे. त्यावर आता सायली म्हणत असते, प्रतिमा आत्या, तुम्ही मला प्रियाबद्दल सांगण्याची गरज नाही आहे, कारण प्रियाबरोबर मी गेली 22 वर्ष काढली आहेत. तिच्या नसानसाशी वाकिफ आहे मी. मला माहिती आहे ती कधी कोणता कसा विचार करू शकते, त्यामुळे तुम्ही तिची बाजू घेऊ नका. खरं तर मला मनापासून वाटतं तुमचं आणि तिचं कधीच कोणतं नातं असू शकत नाही, कारण तुमचा विचारधारा वेगळी आहे, तिची विचारधारा वेगळी आहे. कधीच तुमच्यामधलं कोणतीच गोष्ट मॅच होत नाही.
हे वाक्य ऐकल्यावर आता थेट प्रतिमा म्हणत असते, अगदी बरोबर बोलतेस तू आणि मलाही त्याचीच खात्री आहे की ही आमची मुलगी असूच शकत नाही आणि जर आमची मुलगी असेल ना सायली तर ती तुझ्यासारखी, कारण माझ्यातले बरेचसे गुण तुझ्याशी मिळत आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट प्रिया वरून हे ऐकते आणि म्हणत असते, ए सायली, माझी जागा घेण्याचा प्रयत्न करू नकोस. भले मी माझ्या आईसारखी नसेन पण माझी आई प्रतिमाच आहे, मी तिचीच मुलगी आहे. त्यामुळे ती तुला एखाद्या वेळेस मुलगी म्हणाल किंवा तू तिला आई म्हणशील तर असं मला अजिबात चालणार नाही आहे. त्यावर लगेचच आता प्रतिमा खालनाच सायलीच्या समोरच या प्रियाला झापत असते. ती म्हणत असते, तुला एकदा सांगितलंय गप्प बसायचं तर बस, नाहीतर तुझी जागा चांगलीच मी खोटमळ्यात करून टाकीन. आणि लगेचच प्रिया आत जाते. इकडे आता रविराजना सगळं काही समजण्यासाठी थोडा वेळ लागलेला असतो, कारण अर्जुनने जे काही सांगितलेलं असतं ते पाहता रविराज म्हणत असतात,
अर्जुन, जर हे सगळं असं असेल ना तर मी तुला शब्द देतो, येत्या 3 दिवसामध्ये या सगळ्या प्रकरणाचा छडा लावीन. त्यावर अर्जुन म्हणत असतो, अरे सिनियर, एवढी घाई करायची गरज नाही आहे, फक्त मी काय सांगतोय त्यावर फोकस कर, बाकी बरंचसं आपल्या मनासारखं होईल. त्यावर लगेचच आता रविराजने थेट अर्जुनचा हात धरत म्हटलेलं असतं, मग तर तुला काळजी करायची गरजच नाही आहे, मी स्वतः या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन सगळे धागेदोरे तपासणार आहे आणि एकदा का या सगळ्या प्रकरणातून आपल्याला कळून चुकलं तर मात्र आपण या प्रियाला कायमस्वरूपी तुरुंगात टाकायचं. त्यावर आता रविराज यांचंही एकमत झालेलं असतं आणि अर्जुन आणि रविराज त्या ठिकाणी पोहोचतात जिथे प्रतिमा, सायली हे वगैरे असतात. त्यावर सायली म्हणत असते, काय हो एवढा उशीर कुणीकडे होतात? त्यावर लगेचच आता हा जो व्यक्ती असतो तो म्हणत असतो, मी यातलं काहीच सांगणार नाही आहे कोणाला, कारण जेवढं खरं तेवढंच खोटं असण्याची शक्यता जास्त आहे. त्यावर रविराज म्हणत असतात, सायली, मी असं काहीतरी ऐकलेलं आहे जे तू ऐकशील तर तुला वाटेल की खरंच हे एकदम युनिक आहे. त्यावर सायली म्हणत असते, इतर कोणताही व्यवसाय करायचा नाही आहे. तेवढ्यात आपण पाहतोय प्रिया म्हणत असते, आई, कोणत्याही प्रकारच्या व्यवसायामध्ये आपण या सायलीसाठी पैसा लावायचा नाही आहे, सांग तू बाबांना. त्यावर लगेचच आता प्रतिमाच्या समोरच रविराज म्हणत असतात, एकच गोष्ट लक्षात ठेव प्रिया, ही जी समोर आहे ना ती सुद्धा माझीच मुलगी आहे आणि मला तिचा विचार करावाच लागणार आहे. त्यामुळे तू जर मध्ये पडलास तर लक्षात ठेव, फार काळ तुला मी इथे टिकू देणार नाही. असं बोलून आता सगळं काही मॅटर क्लोज करण्याचा प्रयत्न करताच रविराज यांनी शेवटी प्रियाला असं म्हटलेलं असतं, लाज आणलीस तू लाज, खरंच मानलं पाहिजे तुला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.